बघा, ही पुरणपोळी आणि ही आमची पुरणपोळी.
Hello, welcome back to Prageet World. आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेची माझी सगळी तयारी सुरू आहे. आज त्यासाठीच मी खूप लवकर उठले होते आणि लवकरच मला आज पुरणपोळी बनवून पूजेला लवकर जायचं होतं, कारण मुहूर्त पण लवकरचा होता. तर इथे माझं पुरण शिजून झालेलं आहे आणि आता ते मी इथे वाटून घेणार आहे. त्याचसोबत मग इकडे कणिक पण मळून झालं होतं. आणि हा सौभाग्यवतीचा सण असतो, सगळ्याच स्त्रियांसाठी खूप मोठा सण असतो. तर प्रत्येक जणीच आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाकडे प्रार्थना करतात आणि सगळ्यांनाच वाटतं की आपला पती जो आहे तो आपल्याला 7 जन्म मिळावा म्हणून वडाला 7 फेरे मारतात. तर सकाळची वेळ आहे आणि इकडे माझी तयारी सुरू आहे. इकडे नंतर मी भातासाठी कुकरसुद्धा लावला होता आणि अशा प्रकारे मी लवकर लवकर काम आवरून लवकर जायचं होतं, त्यामुळे माझी तयारी चालू होती. त्यानंतर टियाला पण रेडी करून तिची पण स्कूल होती. त्यानंतर मी इथे रांगोळी काढून घेतली आणि माझ्या आता पुरणपोळ्या करायच्या बाकी आहेत आणि टियाला पण इकडे मी नंतर तयार करून ठेवलं. तर मस्त अशी ती पण तयार झाली आहे स्कूलला जाण्यासाठी.
बघा, ही पुरणपोळी आणि ही आमची पुरणपोळी आणि ही आमची मराठमोळी आणि ही पुरणपोळी
छान येईल तुम्हाला जमायला तुम्हाला मस्त.
आणि ही आमची टावळी.
तर इथे थोडा प्रदीपने व्हिडिओ घेतला होता, कारण पुरणपोळ्या माझ्या झाल्याच होत्या आणि मस्त अशा फुगल्या होत्या, तर छान वाटत होतं. त्यानंतर मग इथे देवांना नैवेद्य दाखवायला दिला त्यांच्याकडेच की तुम्हीच देवांना नैवेद्य दाखवा. तर इथे सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. भजी पण मला बनवायची होती, पण पीठ काही त्या नव्हतं, त्यामुळे भजी नाही बनवण्यात आली. बाकीचं मग देवाला तूप वगैरे असं लावून सगळं व्यवस्थित नैवेद्य दाखवला आणि हे पण ऑफिसला जाण्यासाठी रेडी झालेत. या वेळामध्ये टिया गेली होती स्कूलला, 8:30चा टायमिंग असतो तर ती गेली होती आणि इथे मग आमच्या दोघांचं चालू होतं. तर इथे ह्यांना पण मी टिफिनमध्ये पूर्ण पुरणपोळीचा मस्त स्वयंपाक दिला होता, त्यांना पण छान वाटलं. आणि टियासाठी पण मी जसं आपण नैवेद्य तुम्ही पाहिला की बनवला होता देवांसाठी असं छोटे छोटे गोल, तर तशाच मी टियाला पण छोट्या छोट्या 2 पुरणपोळी दिल्या होत्या. पण जेव्हा ती स्कूलमधून आली आणि मी पाहिलं तर तिने तेवढ्या काही आवडीने ते खाल्ल्या नाहीत. तिला पुरणपोळी म्हटलं की हाताने भरवावी लागते, असं स्वतःहून तिला तेवढी जास्त नाही खाऊ वाटत, पण तरी पण मी तिला दिली होती. रेडी करून घेतले, हे ताट रेडी झाले आपलं, सगळं घेतले सामान. तर जिथं जायचं ते थोडंसं दूर आहे, त्यामुळे इथे मी बॉटलमध्ये पाणी घेतले.
आणि अशा प्रकारे सगळं आता ताट रेडी झाले. सध्या झाकायचं जे आहे ते सापडत नाही, त्यामुळे हेच ठेवले. पण अशी मस्त अशी रेडी झाली आहे. तर आत्ता जेव्हा उन्हाळ्यामध्ये मम्मीकडे गेले होते तर मम्मीने मला ही साडी घेतली होती, तर तीच घातली आहे मी. तर कशी दिसते नक्कीच सांगा. अशा प्रकारे छान तयारी करून आम्ही नंतर वटपूजनासाठी निघालो आणि आमच्या सोसायटीच्या बाहेरच्या साईडला एक मोठा एरिया आहे, तर तिथेच छान असं वडाचं झाडसुद्धा आहे. तर मागच्या वर्षी आम्ही कुंडीमध्येच इथे पूजा केली होती, म्हणजे सोसायटीतल्या सगळ्या जणींनी या मागच्या वेळेस, कारण पहिली इथली वटपौर्णिमा होती, पण मी इथे नव्हते त्यावेळी, मी माहेरी होते. आणि यावर्षी मग इथे आहे, तर वड पण चांगला आलेला आहे. तर छान वड इथे होता, तर तिथे सगळी साफसफाई स्वच्छता करून मस्त इथं त्या तयारी करून ठेवली होती आणि मग इथेच आम्ही पूजा केली. आणि सगळ्यांसोबत जेव्हा असं मिळून मिसळून कुठला पण आपण सण साजरा करतो तेव्हा एकदम भारी वाटतं. आणि ह्या वडसावित्रीचं तर सगळ्यांनाच महत्त्व माहिती आहे की पतीच्या दीर्घायुष्यासाठी सगळेच जण प्रार्थना करतात. तशीच मग मी सुद्धा प्रार्थना केली की हाच पती सात जन्म मिळावा म्हणून. आणि त्यानंतर मग असे छान फेरे मारले आणि तिथे बसायला खूप जास्त जागा नव्हती, त्यामुळे मग नंतर आम्ही आमच्या इकडेच गार्डनमध्ये आलो आणि तिथं बसून मग सगळ्यांनी एकमेकींच्या सुवासिनींच्या ओटी भरल्या. तर याच्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही ठिकाणी ओटी भरत नाहीत आणि काही ठिकाणी भरतात, पण आमच्याकडे पहिल्यापासून या भागांमध्ये ओटी भरतात, त्यामुळे मग आम्ही 4-5 जणींची अशी ओटी भरली. आणि अशा प्रकारे आमचं वटपौर्णिमा वटपूजन साजरं झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. Bye bye.